उपस्थित असलेले या शहराचे लाडके आमदार आदरणीय प्रदीप जैस्वाल साहेब, तसेच महिला नेता प्रतिभाताई जगताप, इथं उपस्थित असलेले पाटील काका, आयोजक भीमरावजी मगरे, नवतुरे साहेब, संजय जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले मार्गदर्शक लायक मामू, चंद्रमणी सोनवणे, सुजित सावे, किशोर जाधव, जमलेले इथं सर्व नागरिक, माता भगिनी आणि आजचा हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाची याच्या पाठीमागची पार्श्वभूमिका म्हणजे हा कार्यक्रम आज या ठिकाणी यशस्वीरित्या पार होत आहे. हा फक्त जयस्वाल साहेबांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम हा पार पडत आहे. आणि मी आयोजक भीमराव मगरे, संजय जाधव, नवतुरे यांना विनंती करतो, या शहराचे लाडके आमदार, या शहराचे विकासाचे शिल्पकार आदरणीय प्रदीप जैस्वाल साहेब यांचा सत्कार भीमरावजी मगरे, संजय जाधव, नवतुरे यांनी करावा ही विनंती करतो.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, प्रज्ञासूर्य डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय श्री बाळासाहेब ठाकरे, सर्वप्रथम यांना वंदना करून हा आजचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम सुरू करण्याची विनंती माझे दैवत, प्रेरणास्थान आदरणीय प्रदीपजी शिवनारायणजी जयस्वाल साहेब, आमदार छत्रपती संभाजीनगर मध्य, यांना विनंती करतो मी की कार्यक्रम सुरू करण्यासाठी सहमती द्यावी. आजचा जो कार्यक्रम आहे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आदरणीय लोकनेते व आमच्या छत्रपती संभाजीनगर चे मध्यचे आमदार श्री अजितजी शिवनारायणजी जयस्वाल साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय पाहुण्या श्रीमती प्रतिभा ताईजी जगताप, जिल्हा संघटक शिवसेना जिल्हा प्रमुख, तसेच या कार्यक्रमाचे प्रायोजक आदरणीय भीमराव मगरे व नवतुरे साहेब, डॉक्टर संदीप जाधव साहेब, संदीप भाऊ गोसावी साहेब, प्रकाश पाटील साहेब, सुजित सावे साहेब, चंद्रमणी सोनवणे आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या अतिशय लाडक्या बहिणी, माझ्या मुली, माझे बंधू आणि माझे सहकारी बंधू भगिनींनो, आज मी हे सांगण्यासाठी आपल्या समोर उभा आहे की आज जो कार्यक्रम
हे कामगार कल्याण महामंडळमार्फत कामगारांना भांड्याची किट वाटप करत आहोत. शिवसेना पार्टीच्या वतीने माननीय जयस्वाल साहेब हे पण इथे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे आणि तो झालेला पण आहे.
हो.
त्याच्यानंतर बरेचसे कामगार असे आहेत की त्यांच्या मुलांची शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप, त्याच्यानंतर डिलेवरी, लग्न यासाठी भरपूर सुविधा याच्यामध्ये आहे उपलब्ध. हे आणखी कुणाला
सर, किती बांधकाम या लोकांना वाटप करण्यात येत आहे?
हे आपण जवळपास 800 लोकांना वाटणार आहे.
800.
800 लोकांकडे आपण बायोमेट्रिक करून घेतलेलं आहे आणि त्या लोकांना आपण हे वाटणार आहे.
हो. जर एखाद्या वेळेस अजून कोणा लोकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर कसं साधायचं?
तो माझा नंबर आहे,
हां,
नंबर
बोला ना. हां हां, ठीक.
7588511523 हा माझा मोबाईल नंबर आहे. कुणाला काही अडचण आली तर कधीही संपर्क साधू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण तो सॉल्व्ह करू शकतो.
हो.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक भीमरावजी मगरे, नवतुरे साहेब यांनी या कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न घेतलेले आहे, परिश्रम घेतलेले आहे आणि यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम होत आहे. साहेबांचं नेहमी वेळोवेळी सर्वांना सहकार्य असतं आणि साहेब जवळपास एक 15 ते 20 मिनिटामध्ये त्यांचं आगमन होत आहे. अजून काही समस्या असेल, कुठल्याही समस्या असेल, अडीअडचणी असेल, काही असेल तर भीमरावजी मगरे, नवतुरे साहेब यांना कॉन्टॅक्ट करा. जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून ते सोडवण्यात येईल. जे काही मदत लागेल, सहकार्य लागेल ते साहेबाच्या माध्यमातून आपण सोडण्याचा प्रयत्न करू.
सर्वात पुढाकार संदीप भाऊ जाधव यांच्यामुळं आम्हाला ते पत्र मिळालं, त्यामुळं कॅम्प आम्हाला मिळाला आणि या कॅम्पमुळं आम्ही बरेचसे बायोमॅट्रिक करून गोरगरिबापर्यंत हे भांड्याची किट पोहोचतं करत आहोत आणि जयस्वाल साहेबाचे आम्ही आभारी आहोत की यांनी आम्हाला ही मदत केली.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून, आजच्या शिवसेना पार्टीच्या वतीने कामगारांना भांडे किट वाटप करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित या ठिकाणी संदीपजी जाधव, आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख श्री जगतापताई, त्याचबरोबर भीमरावजी मगरे, रवींद्रजी नवपुते आणि व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय, इथं जमलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, आज खरं पाहिलं तर या ठिकाणी मगरेजी नवपुतायांमुळे आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने कामगारांना भांड्यांचे किट वाटप या ठिकाणी केले जातात. मला वाटतं प्रत्येक वर्षी या ठिकाणी किट वाटप केले जातात. मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या बौद्ध समाजासाठी जे 13 वर्षापासून उद्योगपतीची जी योजना होती ती बंद झाली होती, पण एका एका दिवसाच्या आत, तुझ्या संदीप जाधवला माहिती आहे, एका दिवसाच्या आत त्यांनी चालू केली आणि जवळपास या छत्रपती संभाजीनगरमुळे अख्ख्या महाराष्ट्रभर सर्वांना लोकांना त्याचा फायदा व्हायला लागला. अनेक सर्वांच्या लोकांना खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला किती पैसे? 5 कोटी यायला काही येत नाही.
साहेब, ते तुमच्या आशीर्वादानेच भेटलं साहेब सर्वांना.
की आमच्या समाजाचा माणूस सुद्धा एक उद्योगपती दिसायला पाहिजे. आमच्या इथं मुलं काम करत असताना त्यांनाही चांगली त्या त्या उद्योगामध्ये त्यांना काम करता यावं अशा पद्धतीने एक चांगली योजना एवढ्या वर्षापासून मला वाटतं इतके लोक थकले होते की त्यांनी सांगितलं काय करावं शेवटी. आणि माझ्याकडे आल्यानंतर मी नुसतं विनंती केली की मला शिंदेसाहेब, आपल्या या बौद्ध समाजाच्या लोकांचं फार मोठं काम अडलेलं आहे आणि 13 वर्षाची स्कीम कोणीही CM असला तर मला वाटत नाही इतक्या लवकर कोणी चालू करू शकेल. पण तुम्हाला सांगतो, एक मिनिटाने यांच्यासमोर 10 मिनिटाच्या चालू केली, 2 मिनिटात अधिकाऱ्यांना बोलवलं आणि चालू केली. मी यांना विनंती केली की आपल्याला 7 कोटी यावेळेस मिळत असेल, एक चांगली आपण हे त्या ठिकाणी उद्योग उभं करावं. हे उद्योग उभं करत असताना आपण त्या ठिकाणी उद्योग उभा केल्यानंतर आपल्या समाजाच्या लोकांना सुद्धा तशी चांगली नोकरी देता येईल यासाठी सुद्धा तुम्ही हा प्रयत्न करावा अशी आपल्याला त्यांना विनंती केली.
आपण पाहिलं असेल, आपल्या शहरात पहिल्यांदा त्यांनी पाय ठेवलं. शिंदेसाहेब सिल्लोडहून आले, आमचे पालकमंत्री सत्तार व्हायचे इथून कॉर्नरवर त्यांनी हार टाकायला मी सांगितलं, संभाजी महाराजांच्या पुतळ्याला विनंती हार टाकावं, आणि त्यांनी त्या ठिकाणी हार टाकला. आणि मी हळूच कानावर म्हणलं, साहेब माझी विनंती आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला मला चांगलं करायचं, तर माझी विनंती आहे की आपण एक 5 कोटी रुपये द्यावं. त्यांनी एका मिनिटात 5 कोटी रुपये या ठिकाणी दिले. तिथून पुढे निघालो आम्ही अण्णाभाऊ साठेच्या तिथं. थोडा उशीर झाला, अण्णाभाऊ साठे इथेही 2 कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले. त्याच्या पुढे गेल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर गेलो, तिथेही हात टाकताना मी कानात सांगितलं, मला बोललं म्हणजे काय, म्हणजे साहेब माझी विनंती आहे 5 कोटी रुपये आपण द्यावं, मला एक सुंदर या ठिकाणी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनवायचा. म्हणजे या सीएम साहेबांचं एवढं कर्तव्य आहे, कारण प्रत्येक जण आपल्या ह्याच्यात सांगत असत, कधी विचार करत नाही कोण आला कोणाला पाहिजे. रात्री 4-4 5-5 वाजेपर्यंत मी सकाळी 3:30ला मुंबईला त्या दिवशी माझ्या पेपरवर सही घेऊ शकतो एवढं लोक त्यांच्याकडे रात्रभर असतात. खरंच आपल्याला या शहराला, या महाराष्ट्राला मला वाटत नाही, मला एक 40 वर्ष झाले राजकारणात, महापौर, चेअरमन, विरोधी पक्षनेता, दोनदा आमदार, एकदा खासदार. मी खासदार सुद्धा 28 वर्षापूर्वी झालेलो, 1996ला. पण आजपर्यंत तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल की यांच्यासारखं मी CM कधी पाहिला नाही, कारण यांनी एवढं कामं केले आणि कधी विचार केला नाही. लाडकी बहिणासारखी अनेक योजना आहे, आमच्या त्यांनी सांगितलं मी सर्व योजना सांगत बसणार नाही, पण खरंच सांगतो आपल्या शहरातल्या सर्वात जास्त त्यांना एकच म्हणलं, साहेब ग्रामीण भागातून माझ्याकडे आलेले लोक आहे, माती मातीच्या घरामध्ये राहतात, त्यांच्या इथं चिखल होतो, तर मला काही देऊ नका, पण माझ्या मतदारसंघासाठी आपण पैसे द्यावं. तुम्हाला खोटं सांगत नाही, 400 कोटी रुपये कोणी दिले असेल ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. त्या 22-22 वर्षापासून चिखलामध्ये राहत होते, त्यांना अंत्ययात्रा घेऊन जाता येत नव्हती, या पावसाळ्याच्या दिवसात त्यांना मुलाला शाळेला घेऊन जाता येत नव्हतं. अशा ठिकाणी तुम्ही माझ्यावर चला, कसे रोड झाले आपण पाहिले तर आपल्याला वाटलं की काहीतरी आपल्याला मध्यमध्ये आता हळूहळू का होत नाही, पण असं म्हणत नाही की 100% झालं, पण 70% वर या ठिकाणी चांगलं काम झालं. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. आणि हा कार्यक्रम घेत असताना मी आमचे डॉक्टर जाधवजी, त्याचबरोबर मगरेजी, नवपुतेजी त्यांच्यावर बसलेले सर्व सहकार्यांचं आणि ज्यांना हे किट मिळणार आहे सर्व आलेल्या माझ्या माता बंधू भगिनींचं मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्व मिळून
तुमच्या
आपण सर्वजणांनी एक दिलाने आपल्या भागाचा, आपल्या योगा एरियाचा कसा चांगला विकास होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. परत एक वेळेस मी कामगार भांडे किट वाटपच्या कार्यक्रमाला मला आदरणीय मगरेजी, नवपुतेजी, डॉक्टर जाधव यांनी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांच्या बरोबर मनापासून आभार मानताना आमचे जुने मित्र
लायक मामा.
लायक बाबू, मलाच वाईट वाटलं की त्यांनी मला एवढा सन्मान दिला, माझा आणि त्यांचं प्रेम जवळपास नाही म्हणलं तर 25 वर्षापासून मिल कॉर्नरवर राहतात आणि त्यांचं माझा प्रेम फार मोठा आहे. कारण की शेवटी जात पात हे बघले जात नाही, हा त्यांचा मित्रपणा बघला जातो आणि त्यांनी कधी मित्रपणा सोडला नाही. परवाही त्या ठिकाणी आरतीला जाताना त्यांनी मला पाहिलं आणि घरातून आवाज दिला ते म्हणजे हे तुम्हाला प्रेम असं टिकवावं लागतं सर्व समाजाबरोबर. मी तुमचाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि परत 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 एक वेळेस या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व माता बंधू भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जे महिलांना कामगार किट वाट,
तळागाळातील ज्या महिला आहेत, ज्यांना सरकारकडून आज कामगार जे आहेत बांधव आपले, ते अतिशय अडचणींचा सामना करत असतात आणि कामगार कल्याणची ही योजना ही सर्वसामान्यासाठी या सरकारने जी काढलेली आहे ती खरंच कौतुक करण्यासारखी योजना आहे. आज हे जमलेले सगळे कामगार यांना भांड्याचं किट या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेच्या वतीने माननीय मध्यचे लाडके आमदार प्रदीपजी जैस्वाल साहेब यांच्या हस्ते आपण या किटचं वाटप या ठिकाणी आज केलेलं आहे.
काय सांगतील महिलांना या किटबद्दल, कसा वापर करावा काय?
खरंच किट हे सरकारने देऊ केलेलं आहे. मला असं वाटतं एखाद्या गरीब मुलीचं लग्न याच्यामध्ये होऊ शकतं की तिला संसार बांधली म्हणून ही किट जरी दिली तरी त्या संसाराला, त्या कुटुंबाला हा एक मोठा आधार या ठिकाणी होतोय.